स्तनाचा कर्करोग हा महिलांमध्ये आढळणारा एक गंभीर आणि प्रचलित आजार आहे, पण वेळेत निदान झाल्यास यावर यशस्वी उपचार शक्य आहेत. ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात नुकतेच डिजिटल मॅमोग्राफी मशीन कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यामुळे आत्ताच्या स्तनाच्या कर्करोगासाठी आवश्यक असलेली तपासणी करण्यासाठी मुंबईतील खाजगी रुग्णालयांमध्ये धावपळ करण्याची गरज भासणार नाही. या नव्या सुविधांचे उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Dheeraj Mahangade, doctor Nishikant Rokade, doctor Sachin Gholap, doctor Avinash Padwalkar इत्यादी विविध विभाग प्रमुख आणि आरोग्य कर्मचारी येथे उपस्थित होते. मॅमोग्राफी ही एक खाजगी प्रकारची एक्सरे तपासणी आहे, जी स्तनांमध्ये होणारे बदल, गाठी किंवा कर्करोगांचे प्रारंभिक संकेत ओळखण्यास मदत करते. ही संपूर्ण प्रक्रिया काही सेकंदात पूर्ण होते आणि यामध्ये फारसा त्रास होत नाही. सामान्यतः 50 ते 74 वयोगटातील महिलांमध्ये स्तनाच्या कर्करोगाचा धोका जास्त असतो. या वयोगटातील महिलांनी दर 2 वर्षांनी मॅमोग्राफी करून घ्यावी, असं आरोग्य तज्ज्ञ सुचवत आहेत. 40 ते 49 वयोगटातील महिलांनी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन तपासणीचे अंतर व गरज ठरवावी, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे.